स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. तसंच मंत्रिमंडळात Performance नसलेल्या मंत्र्यांचे फेरबदलाचे संकेत दिल्याची माहिती मिळतेय. manikrao kokate प्रकरणानंतर माध्यमांसमोर कमी बोला आणि काम जास्त करा अशा सूचना शिंदेंनी दिल्यात. तसंच विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, त्यांना कामातून उत्तर द्या अशी तंबी शिंदेंनी दिली आहे. तर शिंदेंनी आपल्या नेत्यांना काय सूचना दिलेल्या आहेत? मंत्रिमंडळात Performance नसलेल्या मंत्र्यांना फेरबदलाचे संकेत त्यांनी दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कामाला लागा असं सांगितलंय. manikrao kokate प्रकरणानंतर माध्यमांसमोर कमी बोला आणि काम जास्त करा. विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, त्यांना कामातून उत्तर द्या. वादग्रस्त वक्तव्यांमुळे मंत्र्यांचं आणि पक्षाचं नाव खराब होतं. मंत्र्यांना जबाबदारी दिलेल्या जिल्ह्यात अपेक्षित निकाल दिसला पाहिजे.